लातुरात उत्साहात आणि जल्लोषात मिरवणूक काढून बाप्पांना निरोप. लातूर शहरातील मानाचा गणपती निघाल्यानंतर त्या पाठोपाठ शहरातील सर्व गणेश मंडळाच्या मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात निघाल्या. ढोल, ताशे, टाळ, मृदुंग यांच्या आवाजाने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. लेझिम, टिपऱ्या, ढोल ताशांचा गजर असा हा भव्य देखावा तसेच सामाजिक संदेश देणारे असंख्य देखावे सादर करत प्रत्येक गणेश मंडळाने सर्वांनाच रोखून धरलं होतं. या सर्व गणेश मंडळांना कौतुकाची थाप देण्यासाठी काँग्रेसच्या वतीने स्टेज उभारण्यात आलं होतं. यावरून काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक गणेश मंडळाचं स्वागत करून कौतुक केलंय. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षकांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत बहुतांश गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्य वाजवून देखावे साजरे केले. अशा जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात लातूरकरांनी आपल्या लाडक्या बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप दिलाय. कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.